नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित एकतपुरे, Greencare Agro प्रतिनिधी. तर आपण आलेलो आहे विंचुर्णे, तालुका फलटण, जिल्हा सातारा या गावामध्ये. तर यांचं नाव आहे सुनील निंबाळकर साहेब. <clears throat> तर या प्लॉटला अतिशय म्हणजे खराब प्लॉट होता हा. ह्यांना पोग्याची कमतरता होती, पोगा निघत नव्हता, काळोख नव्हती, वाढ नव्हती. तर यांनी, या साहेबांनी आपलं ग्रीन केअर ॲग्रोवर विश्वास ठेवून शक्ती ग्रोथ वापरले. तर यांच्याकडूनच आपण जाणून घ्यावेत की कशा पद्धतीने यांना रिझल्ट मिळाला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर साहेब, आपल्याला ह्या प्लॉटला काय काय प्रॉब्लेम होता?
नाही. हे उंची वाढत नव्हती, पोगा निघत नव्हता आणि पोगा निघायचा आणि असा ती चटका पडायचा त्याच्यावरती.
बर बर वाकत होता वेळ वाकडा.
हा, वाकत होता.
हा हा
तर ती ही शक्ती ग्रोथ औषध तुम्ही दिली तेव्हापासून ती पोग फाटा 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 निघायला लागली आणि काळोखी आली, उंची वाढली आणि त्याची ते खोडांची साईज पण वाढायला लागली ना.
बर बर बर, अजून काय काय जाणवला? बर बर म्हणजे पूर्णपणे ह्याची पूर्ण उचल झाडाने घेतलेला आहे.
हा, पूर्ण उचल झाडाने घेतली.
तर शेतकरी बांधवांना आपण बघू शकता झाड कशा प्रकारे उचल घेतलेला आहे यांनी.